सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. ब्रिटिशांच्या तावडीतून देशाला खऱ्या अर्थाने वाचवण्यासाठी काँग्रेस पक्ष सोडून दुसऱ्या कुठल्याच राजकीय पक्षाने काम केले नाही. काँग्रेसमुळे देशाची लोकशाही आणि संविधान अबाधित होते. मात्र केंद्रात असलेले सध्याचे भाजपचे सरकार लोकशाहीच्या विरोधात आहे. त्यामुळे देशाची लोकशाही टिकवण्यासाठी सर्वांनी एक होऊन लढा देणे गरजेचे आहे. नाहीतर पुन्हा एकदा देशाची सत्ता नरेंद्र मोदींच्या हातात सत्ता दिली तर देशाची लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही, अशी भीती कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी व्यक्त केली आहे. बंद पाडलेली उजनी चारी उपसा जलसिंचन योजना त्यांनी सुरू करण्याचे अयशस्वी प्रयत्न करून नागरिकांची सहानुभूती मिळवण्याचा खटाटोप केला. मात्र ही योजना फक्त काळे परिवारातच चालू शकते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. उजनी उपसा जलसिंचन योजनेला काळे परिवाराशिवाय दुसरा पर्याय नसल्याने उजनी चारी उपसा जलसिंचन योजनेचे अध्यक्ष बाबुराव थोरात हे म्हणाले आहेत. प्रभू श्रीरामांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आमदार जितेंद्र आव्हाड यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी निघालेले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भाजप, मनसे, शिवसेना अशा विविध पक्ष व संघटनांच्या पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांना पोलीस रविवारी ताब्यात घेतला आहे. दरम्यान आव्हाडांच्या अटकेच्या मागणीसाठी बस स्थानकाजवळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. पाथर्डी नगरपालिकेचे नवीन इमारतीचे बाहेरच्या बाजूचे सुशोभीकरणाचे सुमारे दीड कोटी रुपयांचे काम नियमबाह्य सुरू असल्याचा आरोप माजी नगरसेवक रमेश गोरे यांनी केला आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी संतोष लांडगे यांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात ते जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात तक्रार देणार आहेत. पैशाच्या देवाणघेवाणीतून एकाचा मारहाणीत मृत्यू झाला आहे. शुक्रवारी दुपारच्या दरम्यान मानोरी येथे ही घटना घडली आहे. याबाबत मैताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून शनिवारी रात्री राहुरी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. आरोपीस अटक देखील करण्याची मागणी केली आहे. गौजी बन्सी जाधव असे मैताचे नाव आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बापाला रिटायर करायचे नसते, बाप हे घरातील ऊर्जा स्रोत असतात. आई बापाविना घर सुने सुने वाटायला लागते, असा पलटवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या रविवारी संगमनेरमध्ये टीका केली आहे. उदगाव येथील कृष्णा नदी पुलावरून सांगलीकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाचा ताबा सुटून पुलावरून कार खाली कोसळली. यामध्ये वाहन चालकासह तिघे जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जखमींपैकी दोघे जण ahmednagar शहरातील बालिकाश्रम रोड येथील रहिवासी आहेत.
शेवगाव तालुक्यातील बोदेगाव गावापर्यंत शेवगाव गेवराई राज्यमार्गावर बनविलेले सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता डांबरी रस्त्याला केवळ दगड व मुरुम माती टाकून जोडल्याने काही महिन्यापासून या ठिकाणी वाहनांचे आदळआपट सुरू होते. याबाबत तक्रार केल्यानंतर मजबूतीकरणास प्रारंभ झाला असून परंतु गेल्या दोन आठवड्यापासून हे काम अर्धवट अवस्थेतच रखडलेले आहे. राज्यभरामध्ये तलाठी भरतीच्या परीक्षेचा निकाल लागला. निकाल लागल्यावर एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एखाद्या परीक्षार्थी दुसऱ्या परीक्षेस नापास होतो, परंतु तलाठी भरती परीक्षेत टॉपर होतो. तसेच काही परीक्षा विद्यार्थ्यांना दोनशे गुणांच्या परीक्षेत दोनशे चौदा गुण मिळाले आहेत. असे प्रकार घडताना आपण वारंवार पाहतोय, असे आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. सरकारी नोकरी भरतीच्या बाबतीत नवनवे तंत्रज्ञान आणून परीक्षा घेतल्या जातात, मात्र तरीही घोटाळे केल्याचे थांबना. परीक्षामध्ये पेपर फुटी, गुणांची अदलाबदल करणे याबाबत कठोर कायदा आणला पाहिजे, अशी मागणी सत्यजित तांबे यांनी केली आहे. प्रत्येकाला ऑनलाईन वस्तू घरबसल्या मिळत असताना देखील गोदाकाठ महोत्सवाला बचत गटाच्या महिलांनी पसंती व त्यांच्या दुप्पट ग्राहकांच्या मिळणारा प्रतिसाद यावरून गोदाकाठ महोत्सव बचत गटाच्या माता भगिनींना यशस्वी उद्योजिका बनविण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार असल्याचा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.